पूर्णा शहरातील रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यामुळे वारंवार अपघात होत आहेत. पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे PVC pipe घेऊन जाणारा लोडिंग पलटी झाल्याची घटना घडली. यामध्ये चालकास किरकोळ जखम झाली आहे. शहरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत, परंतु प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही. वारंवार निवेदन आणि तक्रारी करूनही प्रशासन डोळे झाकून आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. याकडे लक्ष देऊन याची विनंती करावी अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे.
युवराज पोळ, मुख्याधिकारी, नगर परिषद पूर्णा यांच्या आशीर्वादाने हे ॲटो पलटी झालेला आहे. पूर्णा शहरात ज्या ठिकाणी काम व्हायला नाही पाहिजे त्या ठिकाणी बोगस काम होत आहेत, पण ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी कुठलंही काम होत नाही. या भ्रष्ट सीओचा आम्ही पूर्णेकर जाहीर निषेध करतो.
ये पूर्णा का माहौल ऐसा हो गए वाला है, खाली सरकारी कामों में पूरे फंडों के, इसके उसके पैसे, टक्केवारी के पैसे बोले कि जब इस काम हो जा रहा, सहना कर ले रहे. अब ये रोडों का हाल देखो, 10 साल से परेशान है दुकान पे से, और बाहर से कोई गाड़ी गई तो दुकान के अंदर तक छिट्टे आ रहे. 50 बार बोले, 50 बार निवेदन दिए, कोई सुनने को खाली नहीं है. एक भी नेता यहाँ आता नहीं, आया तो देखता हो, कर देंगे कर देंगे बोलता, आश्वासन देता, कोई काम करता नहीं. और बाद में बगैर पीछे बातें उड़ाते कि भाई यहाँ काम करे तो चार लोग का काम नहीं करने देते, गाड़ में उंगली करते, उपोषण को बैठते, ऐसा करो वैसा करो. इनको होना बोगस काम करने की आदत, ये अच्छा काम नहीं कर सकते. ये जो अधिकारी है वो भी मिलावट है, उनके बदौलत सब ये काम चल रहे.
पूर्णा के मुख्य अधिकारी युवराज पोळ, इनके काम पे आप खुश है क्या?
इनके काम से बिल्कुल खुश नहीं. अगर उन्होंने अच्छे रहते तो ये रोडों का हाल ये होता ही नहीं था.
शुक्रिया.
बहुत बेकार हाल होगा रोडों का उनकी वजह से. पूर्णा में अधिकारी दूसरा.
पूर्णाची परिस्थिती अशी झाली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये खड्डे, फत्रे, गाड्या दुरुस्ती नाही आणि रोडवर समदे खड्डे आहे, त्याच्यावर येणारे जाणारे समदे लोकाला त्रास होत आहे. मस्जिदला जाता वेळेस कपड्यावर घाण येते, पाणीचे छिटे येतात, पर तरी ह्या रस्त्यावर जाणं येणं चालू आहे. इथं डॉक्टर आंबेडकर चौक आणि इथे जामा मस्जिद दोघांच्या समोर परिस्थिती गंभीर आहे. माणसं येतात जातात, पडतात रस्त्यामध्ये, खाली लेकरं पडतात, बाळं पडतात, गाड्या पडतात. समदे हे यांच्यावर लक्ष द्यावे. हा संविधान असा आहे का?
पूर्णा शहरातील मुख्याधिकारी युवराज पोळ यांच्या कार्यावर आपण समाधानी आहेत का?
काही समाधान नाही. समजा खड्डे आहे, फत्रे आहे, दुरुस्ती नाही, काहीच नाही. आज 10 वर्ष झाले आंबेडकर चौक जसाचा तसाच आहे.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी अबोली जोशी, DLP news, Purna.